आज आपण आलो तर चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये. अ, राहुल बोंद्रे का श्वेता महाले?
श्वेताताई महाले.
राहुल बोंद्रे का महायुतीच्या श्वेता महाले?
मी श्वेता महाले.
राहुल बोंद्र्यानं आम्ही लय वर्ष मत दिलं, पण राहुल बोंद्र्यानं आमच्यासाठी काहीच केलं नाही चांदाई गावामध्ये.
कुठला उमेदवार यायला पाहिजे इथे? श्वेताताई महाले का राहुल बोंद्रे?
ताईलाच प्राधान्य देऊ आम्ही.
राहुल बोंद्रे का श्वेता महाले?
श्वेता महाले.
श्वेता महाले का राहुल बोंद्रे?
श्वेताताई महाले.
श्वेताताई महाले.
श्वेताताई महाले.
हो, कुठलं सरकार पाहिजे तुम्हाला?
आम्हाला भाजपचं पाहिजे.
राहुल बोंद्रे यायला पाहिजे.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो तर चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये. चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती यांची ही इथं जयत टक्कर आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी जवळपास चोवीस ते पंचवीस उमेदवार या विधानसभा क्षेत्रामध्ये आहेत, तरी देखील महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये जे अ, सामना या ठिकाणी पाहायला मिळतो. इथे महाविकास आघाडीचे अ, राहुल बोंद्रे आहेत, तर महायुतीच्या अ, श्वेता महाले या उमेदवार आहेत. राहुल बोंद्रे हे काँग्रेसतर्फे आहेत, तर श्वेता महाले या ठिकाणी भाजपातर्फे आहे. आपण पाहूया जनता नक्की कुणाला कौल देते. देशोन्नतीच्या माध्यमातून या परिसरातील जनतेचा नक्की कल काय हे पाहण्यासाठी आज आपण थेट पोहोचलो चिखली या मतदारसंघामध्ये. तर चला आपण भेटूया थेट जनतेशी. वाटतं काका तुम्हाला कुठली को- कुठलं सरकार पाहिजे तुम्हाला?
आम्हाला भाजपचं पाहिजे.
भाजपचं सरकार पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? आता आहोत चिखली बसस्थानकात, हजारो प्रवासी इथे नेहमी प्रवास करतायत. आपल्यासोबत या ठिकाणी महिला आहेत. निवडणुका आहेत विधानसभेच्या, काय वाटतं महाविकास आघाडीचा उमेदवार यायला पाहिजे, अं, राहुल बोंद्रे का श्वेता महाले?
श्वेताताई महाले.
महिला आहेत, महिलांनाच पसंती देत आहेत. अं, चांगली गोष्ट आपण पाहतोय की इथे जरी महाविकास आघाडी आणि महायुती यांची टक्कर असेल तरी महायुतीला या ठिकाणी जनता मत द्यायला पसंती देत आहे. कुठली उमेदवार यायला पाहिजे, श्वेताताई महाले का राहुल बोंद्रे?
राहुल बोंद्रे यायला पाहिजे. राहुल बोंद्रे यायला पाहिजे.
काहीचं मत आहे राहुल बोंद्रे यायला पाहिजे, काहीचं मत आहे श्वेताताई महाले यायला पाहिजे. आपण जाणून घेऊया आणखीन काही अ, या ठिकाणच्या प्रवाशांच्या प्रतिक्रिया. आपण पाहतोय की अ, हे आहे अ, या ठिकाणचं चिखलीचं बसस्थानक आहे. बसस्थानकात बरेचसे प्रवासी या ठिकाणी आले आहेत. आता निवडणुका आहेत, काय वाटतं महाविकास आघाडीचा उमेदवार जो आहे राहुल बोंद्रे का महायुतीच्या श्वेता महाले?
मी श्वेता महाले.
मॅडम, तुम्हाला एक स्त्री आहात तुम्ही, श्वेताताई महाले यायला पाहिजे का राहुल बोंद्रे यायला पाहिजे?
आता या गाडीला तर म्हणलं तर आम्हाला राहुल बोंद्र्यानं आम्ही लय वर्ष मत दिलं, पण राहुल बोंद्र्यानं आमच्यासाठी काहीच केलं नाही चांदाई गावामध्ये. आमची हाडवाई पण नाही केलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही या बारीला नियोजन आमच्या मांग पार्टीनं अं, श्वेताबाई ता महालेला मत द्यायचं नियोजन केलेलं आहे.
श्वेताताई महालेचा कुठेतरी या ठिकाणी प्लस पॉईंट दिसतोय. काय मावशी, तुम्हाला काय वाटतं, कुठला उमेदवार यायला पाहिजे, श्वेताताई महाले का राहुल बोंद्रे?
आता काय आम्ही विचार करू ना आता.
विचार करून मत करणार आहेत. आपल्यासोबत अ, काय वाटतं तुम्हाला, कुठला उमेदवार यायला पाहिजे इथे? श्वेताताई महाले का राहुल बोंद्रे?
ताईलाच प्राधान्य देऊ आम्ही, कारण ताईंनी विकास कामांचा भरपूर भडीमारा केलेला आहे आणि भरपूर पुढे भविष्यात होईलच.
निवडणुका आल्यात, लोकसभा संपली, विधानसभा आली, काय वाटतं कुठला उमेदवार, राहुल बोंद्रे का श्वेता महाले?
श्वेता महाले.
या ठिकाणी श्वेता महाले यांना कल कुठेतरी जास्त दिसतो. काय विशेष म्हणजे राहुल बोंद्रे तर दहा वर्ष आमदार म्हणून होते, श्वेता महाले पाचच वर्ष होती. काय वाटतं तुम्हाला?
दोन तीन वर्षात जो चिखली मतदारसंघाचा विकास दिसतोय, त्यामुळे असं वाटतं श्वेता महाले चांगला कॅन्डिडेट आहे.
आपण बघतो, काकू काय वाटतं तुम्हाला, कोण यायला पाहिजे उमेदवार?
तर काय सांगू बाबा, कोण येते तर आपण काय पाहिलं का पुढचं? आता तेच आपल्याला ना आता श्वेताताईने चांगले काम केलं.
श्वेता महाले का राहुल बोंद्रे?
श्वेताताई माले.
श्वेताताई महाले. हा बोला बोला, रुमाल काढून बोलला तर आमच्या प्रेक्षकांना तुमचा चेहरा दिसेल.
नाही, तसंच चांगलं आहे. श्वेताताई महाले, अं, कारण की अं, मागच्या काही वर्षांनी अं, जेवढं राहुल बोंद्रेंनी दहा वर्षात काही केलं नाही तेवढं त्यांनी इनफ आहे तेवढं. तरी अं, त्यांनी तेवढं चार साडेचार वर्षामध्ये करून दाखवलं जेवढं त्यांनी दहा वर्षामध्ये नाही केलं. कारण की आमचे अं, जसे की फॉर एक्झाम्पल रोडाचे काम झाले, त्याच्यानंतर ब्रिज वगैरे झाले, तर राहुल बोंद्रेच्या राज्यामध्ये तसं काही नव्हतं झालं. ठीक आहे. आणि रोड वगैरे सगळे एकदम सुटसुटीत आणि चांगले झालेले आहेत. आणि त्या त्या पर्स्पेक्टिव्हनं जर का बघितलं आपण तर धर्माच्या वेग विरुद्ध जर का बघितलं, त्यांनी प्रोग्रेस केली ती ठीक आहे, पण त्यांनी सोबतच अ, एक स्पेसिफिक संघटन जसं मराठा समाज झाला त्यांना घेऊन चालले, ते चुकीचं आहे. ठीक आहे. तर त्यांनी सगळ्यांना घेऊन चालावं हीच अ, समजा हे आमची.
अगदी या ठिकाणचा मतदार वर्ग जो आहे त्याचा प्रत्येकाचा वेगवेगळं मत असताना यांचं एकच मत आहे, दहा वर्ष राहुल बोंद्रे यांना देऊन पाहिली, पण दहा वर्षामध्ये या ठिकाणी विकास खुंटला होता, पण विकासाची गंगा श्वेता महाले आल्यानंतर वाहायला लागली असं या मतदारांचं मत आहे. आपण आणखीन काही अं, नागरिकांपर्यंत जाऊयात. अं, आपल्यासोबत या ठिकाणी अं, प्रवासी आहेत. काय काय वाटतं साहेब तुम्हाला, महायुती का महाविकास आघाडी आता सध्या जे चालले वारं?
सविता ताई.
श्वेताताई महाले. आपण पाहतोय श्वेताताई महालेना कल दिसतोय, पण यापूर्वी दहा वर्ष राहुल बोंद्रे होते, त्यांचं काय?
त्यांचे बी कामं होते, काय अडचण नाही.
पण कुठेतरी श्वेताताई महाले यांना कल दिसतोय. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.